जय श्रीराम. मी रुपाली ठाकूर. येत्या 28 आणि 29 तारखेला आपल्या सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेत जो माजी विद्यार्थी मेळावा ठेवलेला आहे, तो ऐकूनच इतका आनंद वाटायला की सर्व शाळेतल्या आजी माजी विद्यार्थी, ज्या माजी विद्यार्थी होत्या त्या सर्व भेटणार आहेत. तो क्षण कसा राहील ते आत्तापासूनच ती उत्सुकता खूप त्या क्षणाची वेळ म्हणजे व्यक्त करता येईना शब्दात. तर सर्वांना, माझ्या मैत्रिणींना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी आवर्जून सर्व आपले काही कामे असतील ते सगळे बाजूला ठेवून या मेळाव्यास उपस्थित आग्रहाने राहायचं आणि आम्हीसुद्धा तुमच्या स्वागतासाठी स्वागत उत्सुक आहेत. आणि तो क्षण आपल्या आनंदाचा खूप सुवर्ण क्षण असणार आहे, जो आपल्या शाळेतला काही जुन्या आपल्या सुवर्ण आठवणी आपण सोबत सगळ्याजणी मिळून एन्जॉय करू. आम्ही तर सगळ्याजणी सेलूकर ज्या आहेत त्या येणारच आहेत, पण तुमच्या सर्वांचं स्वागतसाठी आम्ही आग्रहाने तुमची सर्वांची वाट बघतो. तर सगळ्यांनी नक्की उपस्थित राहायचं ही नम्र विनंती.